नमस्कार. महाराष्ट्र राज्य पत्रकार कल्याण सेवा संस्था या आमच्या पत्रकार संघटनेकडनं आम्ही आज दुसरा दिवस आहे, आम्ही आंदोलनासाठी बसलो आहोत. मोहोळ तालुक्यातील रोजगार हमी योजनेअंतर्गत ज्या JCB द्वारे पाडण्यात गेलेल्या विहिरीसाठी आम्ही आंदोलन करत आहोत. गेल्या 28/4/2024 रोजी, 25 रोजी आम्ही आंदोलन केलं होतो की शिवसाहेबांनी आम्हाला पत्र अशी दिली होती की 15 दिवसामध्ये आम्ही चौकशी करू. जे मोहोळचे अधिकारी असतील जमदाडे, अविनाश माळी आणि अभिमान डोंगरे हे तीन अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी आम्ही बसलेलो होतो. तरी पण ह्यांच्यासाठी चौकशी करण्यासाठी चार अधिकारी नेमणूक केले होते. त्या अधिकारी त्या ठिकाणी येऊन कसल्याही प्रकारची चौकशी केली नाही. त्या अधिकाऱ्यावर चौकशी, त्यांच्यावरही चौकशी करून त्यांची कठोर कारवाई करण्यात यावी यासाठी आम्ही आंदोलनात परत बसलो आहोत. जोपर्यंत यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी आंदोलन करणार आहोत, एवढं सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
किती दिवस झाला?
आम्ही आता आज दुसरा दिवस आहे आमचा.
रोजगार हमी योजनाचं काय, त्या योजनामध्ये काय घोटाळा झाला?
हा, रोजगार हमी योजना अंतर्गत जे मास्टर आहे ना, त्या मास्टर प्रमाणे बिल काढलं गेलं नाही. जे 5 लाख लाख रुपये अनुदान असतो त्या अनुदानाप्रमाणे हे बिल काढलं गेलं नाही आणि ज्या मानसबळ जे लावून काम करायला पाहिजे होतं ते केलं नाही. JCB द्वारे मशीन खोदली गेलेली आहे विहीर. ह्यासाठी आम्ही आंदोलन करत आहोत आणि हे बोगस काम करून हे बिल काढून स्वतःचे किस्से भरण केलेले आहे अधिकाऱ्यांनी केलेले आहे.
कामात भ्रष्टाचार झालाय?
आमच्याकडे पुरावा पण आहे.
याच्यावर अधिकाऱ्यावर कारवाई झाली का?
येस, हो हो.
किती दिवस झालं?
आता आम्ही आज आमचा दुसरा दिवस आहे. एप्रिलमध्ये आम्ही, मे मध्ये आम्ही 28/4/2025 दिवशी आम्ही बसलेलो होतो. त्या दिवशी साहेबांना पत्र दिले की आम्ही चौकशी लावू, 15 दिवसाच्या आत आम्ही चौकशी करू, असे आम्हाला आश्वासन दिलं नाही, पण पत्र दिले होते, तरी पण कारवाई झाली नाही.
कुठली कारवाई झाली नाही?
त्या अधिकाऱ्यावर त्या ठिकाणी येऊन ज्या ठिकाणी विहिरी पाडल्या गेल्या त्यांच्यावर ते चौकशी करायची पाहिजे होती, पण ते चौकशी केली नाही. पण कारवाई का व्हायला पाहिजे होती? त्या अधिकाऱ्यांनी कसल्याही प्रकारचं म्हणजे बोगस काम केलेलं आहे, बिल मास्टर प्रमाणे काढलं गेलं नाही, त्यासाठी आम्ही कारवाई करण्यासाठी मागणी केलेली आहे.
तुम्ही सोलापूर जिल्हा परिषद शिवसाहेबांना तुम्ही पत्रावर अर्ज केला?
आम्ही पत्रावर त्यांना साहेबांना भेटलो, साहेबांना अर्ज दिला. साहेबांनी आम्हाला पत्राद्वारे आम्हाला सांगितलं गेले की तुम्हाला आम्ही समिती नेमली, समितीमध्ये 4 अधिकारी नेमली. त्या अधिकाऱ्यांनी मोहोळमध्ये येऊन कसल्याही प्रकारची शहानिशा केली नाही. आम्हाला असं वाटतं की त्यांचं संगनमत झाले का, त्यांनी त्यांचं काय सेटलमेंट झाले का, असा प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे आमच्यामध्ये. त्यांनी आम्हाला उडवाउडीची उत्तरं पण देत आहेत, पण यांच्यावर कारवाई, पण आता ह्यांच्यावर पण कारवाई झाली पाहिजे, यांची चौकशी झाली पाहिजे. ज्या अधिकाऱ्यांची नेमणूक करून समिती नेमली होती त्यांची पण चौकशी करून आज यांच्यावर कारवाई करावी ही आमची विनंतीच नाही तर आमचा लढा पुढे असणार आहे. आम्ही अनेक प्रकारचे आम्ही आंदोलन या कार्यालयासमोर आम्ही करणार आहोत.